आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
शाळेचे दिवस सुखाचे, आनंदाचे आणि ज्ञान मिळवण्याचे. आमदार Vishvjeet Kadam. नागठाणे येथे नवागतांचे स्वागत. जून सुरू झाल्यापासून आकाशात ढगांची धमाल शाळा भरलेली असतानाच आजपासून जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळा सुरू होत आहेत. त्यासाठी शाळा शाळांमध्ये वातावरण मंगल असावे यासाठी प्रत्येक शाळेचा परिसर स्वच्छ करून रांगोळ्या, फुगे, तोरणे यांची आरास करण्यात आली. ग्रामीण आणि शहरी भागातही मुले शाळेत जायला तयार नसतात, त्यामुळे त्यांना फरफटत ओढत शाळेत नेऊन बसवावं लागतं. असे असले तरी शिक्षणाची पहिली पायरी आनंदाची असावी यासाठी सरकारचा शिक्षण विभाग शाळेच्या प्रवेशाचा पहिला दिवस गेली काही वर्ष धूमधडाक्यात साजरा करत आहेत आणि यावर्षीही शाळेचा पहिला दिवस मुलांसाठी संस्मरणीय ठरेल अशा पद्धतीने साजरा करण्यात आला. सर्व नवागतांना गुलाब पुष्प देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी पलूस तालुक्यातील नागठाणे दौऱ्यावर असलेल्या माजी मंत्री आमदार विश्वजीत कदम यांनी नागठाणे जिल्हा परिषद शाळेस भेट दिली. यावेळी त्यांनी नवागतांशी संवाद साधत त्यांना गुलाब पुष्प देऊन स्वागत केलं. यावेळी विद्यार्थ्यांना पुस्तकं, गणवेश याचबरोबर खाऊचंही वाटप करण्यात आलं. यावेळी आमदार कदम म्हणाले, शालेय जीवनाच्या पायावर विद्यार्थ्यांची इमारत उभी राहते. ती शाळा त्यांना लळा लावते. त्यांच्या दृष्टीने तिची ओढ निराळीच असते. शालेय संस्कार मनावर खोल रुजले जातात. यातून विद्यार्थी घडतो. शाळेत मिळालेली शिदोरी त्याला जीवनभर उपयोगी पडते. ही शिदोरी ज्या शाळेतून मिळते ती शाळा त्यांच्या जीवनाचा एक अविभाज्य घटक बनते. अशा शाळेचा पहिला दिवस जरी नवीन दाखल होणाऱ्या चिमुरड्यांनी रडत रडत सुरू केला तरी शाळेच्या बोलक्या भिंती त्यांचं स्वागत करत आहेत. शाळेचे दिवस सुखाचे, आनंदाचे आणि ज्ञान मिळवण्याचे आहेत, असं मत आमदार विश्वजीत कदम यांनी यावेळी व्यक्त केले.
तुला फुगा कुणी दिला? होय. नाव सांग.
तालुक्यातलंच नव्हे तर सांगली जिल्ह्यातला एक अत्यंत प्रतिष्ठित आणि प्रसिद्ध गाव. स्वर्गीय बालगंधर्वांचा एक सांस्कृतिक वारसा लाभलेलं हे नागठाणे गाव. कृष्णा नदी काठ असताना आपलं नागठाणे गाव हे शेतीसाठी आणि इथल्या कष्टाळू शेतकऱ्यांसाठी सुद्धा या तालुक्यामध्ये प्रसिद्ध राहिलेलं आहे. आणि अशा नागठाणे गावामध्ये आज जिल्हा परिषदच्या शाळेचा पहिला दिवस, या विद्यार्थ्यांच्या शाळे शालेय सुट्टीनंतर जो काही शाळेचा पहिला दिवस असतो त्याच्यासाठी जिल्ह्याचे सर्व पदाधिकाऱ्यांनी मला बोलवलं, उपस्थित राहण्याची संधी दिली, त्याबद्दल मी सगळ्या जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांचा आणि खास करून मुख्याध्यापक.